विठ्ठलाच्या भक्तीबद्दल असं म्हटलं की पथ्ये त्या नाम विठोबाचे अनेक न वाचे शिवी, विठ्ठल सोडून आम्हाला काहीही समजत नाही. मग हा विठ्ठल आहे कोण? तर हा विठ्ठल म्हणजे साक्षात भगवान कृष्ण आहे. मग हे पंढरीला कसे आले? तर हे पुंडलिका भेटी परब्रह्म आले का चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. तर विठ्ठल पंढरीत आहेत आणि ते युगे 28 विटेवर उभा आहेत. मग ते विटेवर उभा का? तर ज्यावेळी भक्त पुंडलिक आईवडिलांना घेऊन पत्नींना घेऊन काशीला निघाले होते, त्यावेळी ते एका आश्रमामध्ये एका साधूंच्याकडे राहिले. त्या साधूंच्याकडे राहिल्यानंतर त्या साधूंना त्यांनी विचारलं की गुरुजी इथून काशी किती अंतर आहे? त्यांनी सांगितलं मला माहीत नाही. अहो तुम्ही काशीच्या वाटेवर आहे, मला लोक म्हटले आता जवळ आले. आणि ते म्हणाले मी कधी काशीला गेलो नाही. तर का बरं? ते म्हणाले माझे आईवडील हीच काशी, हीच रामेश्वर, हाच ईश्वर, हीच सृष्टी आहे आणि मी फक्त आईवडिलाची सेवा करतो, असं त्यांनी सांगितलं. सांगितल्यानंतर मग त्यांनी तिथून त्यांना सांगितलं की मी काय करू, तर तुम्ही आईवडिलांची सेवा करा. मग कुठे करू? काशीलाही तुम्ही गेले नाही, मलाही जाऊ नका म्हणता, काय गरज नाही. तर त्यांनी सांगितलं की हा दंड घेऊन जावा आणि हा दंड म्हणजे आजही जवळजवळ एक 50 किलोची दगडाची मूर्ती आहे भक्त पुंडलिकाच्या मंदिराजवळ आणि ती पाण्यावर तरंगते. आणि मग ती घेऊन जा, दंड घेऊन, आणि हा जिथं तरंगेल त्या ठिकाणी तुम्ही आईवडिलांची सेवा सुरू करा, तिथं तुम्हाला देव भेटायला येईल. आणि मग ते तपासत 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 आले आणि चंद्रभागेमध्ये त्यांची ते दंड तरंगला. मग ते तिथं राहिले. मग तिथं ईश्वर भेटायला आले. ईश्वर भेटायला आल्यानंतर त्यांनी वीट फेकली आणि म्हटले थांबा, मी आईवडिलांची सेवा करतोय. म्हणजे आईवडिलांची सेवा ही ईश्वराला सुद्धा उभा करून थांबा म्हणायची ताकद भक्त पुंडलिकांच्यात होती. आणि हा सगळ्यांच्यासाठी एक सूचना आहे, मेसेज आहे की बाबा वारकरी संप्रदाय असो किंवा हे भूतलावरचा जो कोणी जीव असेल त्यांनी सर्वश्रेष्ठ आपल्या आईवडिलांना मानलं पाहिजे, आईवडिलांची सेवा केली पाहिजे, तीच खरी ईश्वर सेवा. हा वारकरी संप्रदायाचा संकेत आहे. आणि मग तिथं त्यांनी सगळं झाल्यावर सेवा ईश्वराला विचारलं की भगवंता बोला काय आहे? काय नाही, मी तुला भेटायला आलेलो आहे, काय मागशील माग. त्यांनी सांगितलं भगवंता इथं येणाऱ्या सगळ्यांचा उद्धार कर. मग उद्धार कर म्हटल्यानंतर ते म्हणाले जे चांगले लोक आहेत त्यांचा मी करेन. तर पुंडलिकाने हट्ट धरला. हट्ट कसा धरला? ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, अगा तानिया लागता झटे, अगा तानिया लागता झटे तोची पाना फुटे, म्हणजे अगा तानिया लागता झटे त्याने अधिकची पाना फुटे, म्हणजे गाईचं वासरू स्तन तोंडात धरून ढुसण्या मारतंय पण गाईला इजा होत नाही, पाना फुटतो. तसं इतका हट्ट धरला भक्त पुंडलिकाने की येणाऱ्या सगळ्यांचा उद्धार केला पाहिजे, पापी आणि पुण्यवान नाही म्हणायचं, इथं येणाऱ्या प्रत्येकाचा. मग देवाने सांगितलं करेन पण एका अटीवर, पहिला चंद्रभागेत स्नान केलं पाहिजे, भक्त पुंडलिकाचं माझ्या दर्शन घेतलं पाहिजे आणि मग माझ्या दर्शनाला आला पाहिजे, तर मी उद्धार करेन. ही पंढरी आहे.